कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
आज शिवसेनेचे नेते सन्माननीय रामदासभाई कदम नक्कीच येणार होते, परंतु एक कोर्टाची महत्वाची तारीख असल्यामुळे साहेब येऊ शकले नाहीत. परंतु तटकरे साहेब, मी एवढा शब्द देतो, महायुतीच्या वतीने शब्द देतो, दापोली मतदारसंघ संपूर्ण रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा जास्त लीड देईल हा शब्द आज मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. अधिक वेळ घेणार नाही. सन्माननीय सावंत साहेब देखील इथे उपस्थित झालेले आहेत. मी एवढंच सांगेन की छत्तीस वर्ष आपण ज्यांना निवडून दिलं, मग शिवसैनिक असतील, भाजपचे आमचे सगळे सहकारी असतील, दहा वेळा मंत्री झाले, परंतु ह्या रायगडाचं नाव आम्ही कधी त्या लोकसभेच्या सभागृहात आम्ही कधी ऐकलं नाही. परंतु खासदार साहेब, आमचा एकच स्वार्थ आहे, दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून देखील आमचा स्वार्थ आहे, युतीचा एक घटक म्हणून देखील माझा स्वार्थ आहे की आपण निवडून आल्याच्या नंतर आम्हाला विश्वास आहे की या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला तिथे सन्मानाचं स्थान शंभर टक्के मिळेल हा आमचा विश्वास आहे. परंतु ते मंत्री पद मिळाल्याच्या नंतर सर्वात जास्त निधी या देशामध्ये आपल्या रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजधानी राजधानीमध्ये आला पाहिजे, हेच आप-, आप-, आपल्याकडनं आम्हाला शब्द पाहिजे. एवढंच फक्त आमचा स्वार्थ आहे. मी अधिक वेळ घेत नाही. आपल्या सर्वांना आजच्या या महायुतीच्या या प्रचंड सभेमध्ये मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करून सन्माननीय तटकरे साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.